प्रभाग क्रमांक 8 मधील माजिवडा येथील लोढा संकुलातील नागरिक सध्या गंभीर नागरी समस्यांना सामोरे जात आहेत. लोढा लक्झरी इमारतीसमोरील नाला अनेक महिन्यांपासून कचऱ्यानं भरला असून त्यामुळे दुर्गंधी आणि अस्वच्छता वाढली आहे. लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न त्यामुळे ऐरणीवर आलाय. परिसरातील फुटपाथ फेरीवाल्यांच्या अतिक्रमणामुळे अरुंद झाले असून अनेक ठिकाणी पेपर ब्लॉक्स निघाल्यानं चालणं धोकादायक झालंय. मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना विशेष त्रास सहन करावा लागतोय. तसंच रस्त्याच्या मधोमध काही गाड्या पार्किंग केलेल्या आहेत, त्या देखील खूप जुन्या झाल्यामुळे त्याचा देखील त्रास वाहन चालकांना होतोय. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी किंवा पालिका प्रशासनानं या गाड्यांवर योग्य तो उपाय काढावा आणि रस्ता मोकळा करून द्यावा असं स्थानिकांची मागणी आहे. संकुलाच्या प्रवेशद्वाराजवळ गटारांची तुटलेली झाकणं अपघाताला निमंत्रण देत आहेत. रस्त्याच्या कडेला अनेक वर्षांपासून उभ्या असलेल्या जुन्या वाहनांमुळे वाहतुकीलाही अडथळा निर्माण होतोय. दरम्यान गार्डनसाठी लाखो रुपये खर्च करून लावलेली झाडं पाण्याअभावी वाळल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. निवडणुकीत विकासाची आश्वासनं देणाऱ्या लोकप्रतिनिधींनी आता तरी या प्रश्नाकडे लक्ष द्यावं अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे.
मॅडम, काय सांगाल, काय नेमक्या समस्या आहेत? अनेकदा तक्रारी केल्यात महानगरपालिकेकडे, मात्र त्याची पूर्तता होत नाहीये.
आता तुम्ही ज्या जागेवर उभा आहात ती प्रभाग 8ची जागा आहे. या एरियामध्ये पूर्ण लोढा, माजिवडा, ढोकाळी, कोलशेत, बाळकुम हा एरिया या प्रभागामध्ये कवर होतो. या भागामध्ये एक मोठा नाला वाहतो जो वरून खालीपर्यंत येतो. तर हा जो नाला आहे तो वर्षातून एकदा क्लीन केला जातो पावसाळ्याच्या आधी, आणि क्लीन केल्यानंतर त्याचा जो कचरा निघतो तो त्या नाल्यातच ठेवला जातो बाजूला काढून, आणि जेव्हा कधी पाऊस येतो तेव्हा तो कचरा परत नाल्यामध्ये मिक्स होऊन नाला पूर्ण भरून जातो. गेल्या पावसाळ्यामध्ये सुद्धा इथे खूप मोठं पाणी भरलं होतं लोढामध्ये आणि त्याच्यामुळे खूप लोकांचं नुकसान झालं इथे. आता त्यावेळेपासून म्हणजे जवळपास ऑगस्टपासून प्रशासनाला म्हणजे प्रभाग 8मधल्या अधिकाऱ्यांना मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, लेटर्सच्या माध्यमातून किंवा ऑनलाईन कंप्लेंट टाकून TMCच्या बऱ्याच TMCच्या इवन ईमेलवर आमच्या नागरिकांनीसुद्धा कंप्लेंट केलेल्या आहेत की हा नाला पूर्ण तुडुंब भरून वाहतोय, त्याच्यावर इतका कचरा जमा झालेला आहे की त्याच्या मच्छर आणि त्याच्या वासामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना खूप त्रास होतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की इथून जर तुम्ही पूर्ण लोढापर्यंत चालत गेलात तर पेवर्स ब्लॉक सगळे निघालेले आहेत, गटराची झाकणं ओपन आहेत. त्याच्यामुळे सिनियर सिटीजन्सला आता जर तुम्ही बघाल जास्तीत जास्त सिनियर सिटीजन्स इथे जमा झालेले आहेत. सिनियर सिटीजनला वॉक करायला खूप प्रॉब्लेम येतो आणि कोणीही त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई गेल्या अकरा ते जवळपास 11 वर्षाला मी इथे राहतोय, तो फुटपाथ जसा आहे तो तसाच आहे. तुम्ही विकास वगैरे सगळं म्हणताय पण इथे काहीही घडत नाही आहे. तुम्ही जर इथला डिवायडर बघितलात, आता आपण तुम्हाला थोड्या वेळ मी तुम्हाला ते पूर्ण दाखवून देते. ह्या डिवायडरवर जी झाडं आहेत त्यांना गेल्या जवळपास पाऊस संपल्यापासून कोणीही पाणी घातलेलं नाही आहे.
इवन त्या झाडांची कटिंग झालेली नाही आहे, सगळी झाडं रस्त्यावर खाली पडलेली आहेत, त्याच्यावर खूप कचरा जमा झालेला आहे. तर आपण म्हणतोय मोठा विकास, विकासाचं पर्व, हे ते प्रभाग 8, आणि तुम्हाला जर फॅक्ट बघायची असेल तर माजिवडा प्रभाग समिती ही सगळ्यात हायेस्ट टॅक्स पेयर समिती आहे. म्हणजे ह्या एरिया जो लोढाचा किंवा जो हा एरिया आहे, आम्ही जवळपास वर्षाला 35 ते 40 हजार पर पर्सन टॅक्स या प्रभाग समितीत जमा करतो.
जास्ती. मी रिटायर्ड 1-1 लाख रुपये वर्षाला टॅक्स जातो.
जास्तीत जास्त म्हणजे 1-1 लाख रुपये वर्षभराचा टॅक्स, म्हणजे 3 क्वार्टरचा जर तुम्ही काढला तर 1-1 लाख रुपये टॅक्स या भागातून प्रत्येक घरातून जातो आणि त्याचा जो परिणाम जो तुम्ही बघताय तो हा आहे. म्हणजे आम्हाला तुम्हाला काय म्हणायचं की आम्ही कंप्लेंट करा, कंप्लेंट करा, कंप्लेंट करा आणि तुम्ही काहीच त्याच्यावर रिप्लाय घेणार नाही, तुम्ही त्याच्यावर काय हे करणार नाही. तुम्ही माझे जर व्हॉट्सअप मेसेजेस बघाल ना तर प्रत्येक अधिकाऱ्याला म्हणजे उपायुक्तांपासून ते प्रभाग 8च्या इंजिनियरपर्यंत मी मेसेजेस पाठवलेले आहेत, साहेब ह्याचं काहीतरी करा, झाडं खाली पडलेली आहेत ती उचला. आणि दरवेळेला आम्हाला हेच उत्तर मिळतं, हो मॅडम पाऊस संपू द्या मग काढतो, मॅडम दलदल आहे आता मग काढतो, मॅडम आता आम्हाला हे नाही मिळत आहे म्हणून आम्ही काढतो, आम्ही होड्या लावतो. ह्या सगळ्या गोष्टी गेल्या जवळपास ऑगस्टपासून आम्ही ऐकतोय. म्हणून आज आम्ही असं ठरवलं, मी ह्या महिन्यामध्ये सुद्धा आमच्या नागरिकांनी सगळ्यांनी ईमेल्स पाठवलेले आहेत.